मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगर केसरीचं मैदान होतं आहे. त्या मैदानामध्ये दुसरा गट क्रमांक 1 ते 10मध्ये कोणकोणते नंदी गट पास झाले ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गट क्रमांक 1चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी आई सप्तशृंगी प्रसन्न यशोदीप रावते उद्योग समूह बाबूशेठ चव्हाण, सातारा तांडा, छत्रपती संभाजीनगर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. छोटा लखन आणि शंभूची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 2चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी हबीब पठाण हिंद केसरी शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. हबीब पठाण हिंद केसरी शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव यांचा सम्राट पळाला आणि त्यासोबत विराट पळाला. सुंदर अशी गाडी पळवली शाकीर त्यांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 3चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी बाळासाहेब प्रसन्न अटील शेठ वर्मा भगतराव कदम पिंपळारा मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर पाटील चव्हाण करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा मित्रांनो श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा मानकरी लखन पळाला आणि लखनसोबत पळाला मल्हार. सुंदर अशी गाडी पळवली किशोर ड्रायव्हरने. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व बघायला मिळालं आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 4चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी आई जगदंबा माता प्रसन्न श्री अर्जुन तडाळे धुराजी खडके यांचा हिंद केसरी हरण्या ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. सिन्नरगाव यांचा फंट्या पळाला आणि फंट्यासोबत सिंबा पळाला. सुंदररित्या गाडी पळवली अख्तर ड्रायव्हरने. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व आणि गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी मनगेर बाबा प्रसन्न गंगाराम बाबा प्रसन्न रोहन पाटील झांजुर्डे यांचा सर्जा आणि राजूभाऊ भोजने यांचा आदत पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. सर्जा आणि आदतची सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी पब्लिक किंग सुंदर आणि बीडकरांचा शंभू ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि शंभूची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी गुरु बलमा ग्रुप अंबाळे हिंदकेसरी बलमा आणि प्रथमेश संजय ताडे यांचा विराट ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. हिंद केसरी बलमा आणि विराटची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र. गट क्रमांक 8चा निकाल आहे.
तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न योगेश भाऊ डुकरे यांचा कृष्णा, दीपक रिटे, संदीप रिटे सवतगावकरांचा कन्हैया ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. कृष्णा आणि कन्हैयाची गाडी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक 9मध्ये सुंदर अशी दोन गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत बघायला मिळाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी मस्कोबा खंडोबा प्रसन्न लोणी, पब्लिकचा बादशाह नंदू शेठ आणि टिगाव एक्सप्रेस वीरा ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशा या लढतीत नंदू शेठ आणि वीरा सेमीफायनलसाठी पात्र झाले. गट क्रमांक 10चा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी गणपती बाप्पा प्रसन्न आयुष पाटील रांजणी, जिल्हा जालना यांचा पक्षा पळाला आणि शाहरुखभाई यांचा कबाली ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. पक्षा आणि कबालीची गाडी गाडी गट पास सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 1 ते 10मध्ये जे नंदी दुसऱ्या गटात गट पास झाले त्यांना सेमीसाठी खूप खूप अशा शुभेच्छा.